त्या रस्त्यावर प्रवास करताना वेगळाच फील असतो एकदम. आम्ही थांबलो एका हॉटेलात, इकडे पाली रोड लागल्यानंतर पुढे जाणार होतो आम्ही, पण म्हटलं जाऊया इथूनच नाश्ता करून जाऊया, कारण वाजलेत बरोबर साडे दहा.
पोचली बाय, पोचली पोचली, गावी आली.
पोचली पोचली संध्याकाळची पोचली घरी एकदाची.
काळोखाच्या अगोदर.
आता आम्ही जातोय सामान उतरून आईला सोडून येतो साखरेला आणि मग मी परत रिटर्न येते.
हां, ओके. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो गणपती उत्सवासाठी गावी. तर भरपूर दिवसानंतर तुम्हाला असा गावाकडचा तर व्हिडिओ बघायला मिळणार आहे प्रवासाचा. तर आम्ही सगळेजण चाललो आहे प्रायव्हेट गाडी करून, कारण की गाड्या रात्रीच्या सुटतात त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे किती जाम होतं. तर आम्ही सकाळी निघतोय जेणेकरून प्रवासात हाल नाही होणार, कारण गेल्या वर्षी आमची खूप हालत खराब झालेली, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. तर सकाळची वेळ आहे, सात वाजता निघणार होतो पण वाजलेत पावणे नऊ.
हा खूप उठलंच उशिरा आणि रात्री पॅकिंग करायला पण लेट झाली, दीड वाजला आणि मग सात वाजताच आम्ही उठलो.
तर सगळेच जण चाललोय. हो, दीड दोन वाजले.
खूप हां
तर मग आम्ही फॅमिली मेंबर्स सगळे आहोत, इकडे वर्षा, तेजस आणि या साईडला बघा मामी पण आहेत.
नमस्कार साहेब.
तर इकडे बघा प्रांजू, प्रज्ञू, सुट्ट्या पडल्या त्यांना पाच दिवसासाठी. तर आमच्या घरचे गणपती उत्सव. तर चला जाऊया.
हां
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मामीने तुम्हाला दाखवलं नाही कधी की मामीची सध्या ट्रीटमेंट चालू होती मुंबईला.
चालू होतं तिची. हां
तर मग तेजल म्हणजे मावशी मुलांचे, तर ती पण इकडेच आलेली. तर मग जास्त दाखवलं नाही आम्ही व्हिडिओ पण रेग्युलर यासाठीच नव्हते येत, कारण की आम्ही त्यात खूप बिझी होतो.
म्हणून आपला व्हिडिओ काढून ठेवला हां महिनाभर तरी म्हणजे हो
तर आम्हाला जायला लागायचं. स्टार्टिंगला तर आम्ही स्टार्टिंगला परत डेरवणला वगैरे गेलो, तिकडे दोन चार दिवस गावाला जाऊन वगैरे होतो. नंतर मुंबईला येऊन मुंबईच्या ठिकाणी पण ट्रीटमेंट. तर सध्या गावाला म्हटलं गणपती उत्सव करून येऊया.
ट्रीटमेंट चालू होती तिची. हम्म.
तर गाडी इकडे आम्ही हां गावी नेतो आहे.
म्हणून आम्ही तिला गावी नेतोय, गणपती उत्सवाला नेतोय. हां
तर सामान वगैरे सगळं आम्ही भरलं आहे इकडे या साईडला बघा, आणि गाडीचे वरती सामान चढवत आहे. आमचे कापसे साहेब आलेत नेहमीप्रमाणे. नमस्कार साहेब, बरे आहेत ना?
हा, बस बस, एकदम मजेत.
होय. तर ऑलरेडी सामान भरलेलं आहे, फक्त व्यवस्थित पॅकिंग वगैरे. कसं पाऊस खूप पडतोय बाहेर आज. अण्णा इकडे. काय होतं आम्ही कसं वाटलं मुंबईला या टायमाला?
कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय ना?
बरं वाटलं ना?
हो.
तर आता गावी चाललोय, गावाला एकदम फ्रेश.
आता गावी चाललाय. हो
गावाला कसं वाटेल? एकदम चांगलं वाटेल ना?
हा चांगलं वाटलं. हो.
चला बघा इकडे मुलं पण एन्जॉय करणार आहेत गावी.
गावचं घर आठवण काढताय ना?
मागे म्हणतात गावचं घर आठवण करत आहे. हा
गावचं घर आठवण काढताय.
गावच्या माणसांना इकडे नाही आवडत नाही जास्त.
हो.
चला चांगलंच होणार आहे. आणि इकडे बघा प्रज्ञू झोपेत न उठले, झोपा पूर्ण झाल्या त्यांच्या.
प्रदूला नाही न्यायची गावाला.
हे बघ आणलं काकाने तुला.
हे बघ काकाने बिस्किट आणले तुला.
तुला डबल.
<laughs> तू गोली आहे ना म्हणून डबल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला प्रवास सुखाचा होऊ द्या आणि लवकरात लवकर पोहोचूया, कारण काय ट्रॅफिक नको लागायला. कारण रात्री सहा वाजता निघालेली आमच्या गावातली गा गाडी अजून पोहोचली नव्हती, अजून सेनाळी घाटात ट्रॅफिक जाम आहे. तर अण्णा इकडे, अण्णा बसणार आहे रात्री.
रात्री गाडी.
ॲक्च्युली आम्ही सगळेच जण होतो गाडीमध्ये, परंतु मामींची ट्रीटमेंट सांगितलं डॉक्टरांनी ठीक आहे गावी घेऊन जा, तर नाहीतर मग अण्णा वगैरे आम्ही सगळेच जाणार होतो.
हा तेच.
मामींचं आणि तेजलचं अचानक झालं की गावाला जायचं, मग अण्णा म्हटलं ठीक आहे मी रात्री येतो, तर तो रात्री बसणार आहे. आणि काही मसाल्याच्या ऑर्डर पण आहेत काही, तर त्याच कंप्लीट करून तो येईल.
आणि ते गावातच गाडी आहे. हा
आणि दुसरी गोष्ट, उद्याला तर सगळे गावी भेटणारच आहोत. तर चला आता निघतो आम्ही. आणि अण्णाला पण काही जास्त नाही, आज दिवसभर त्याला फक्त राहायचं आहे, नंतर संध्याकाळी निघायचं, त्यामुळे रात्री बसणार आहे तो. गाडीची सीट वगैरे सांगितली त्यांच्या गावाकडच्या गाडी. तर चला पटकन निघूया आणि प्रवासाला लागूया, कारण
पाऊस पण बराच आहे.
हा, सावकाश जा.
पाऊस पण खूप आहे, म्हणजे रात्रीपासून कंटिन्यू पाऊस लागतोय. गावाला जाऊन किती धमाल करणार आहेस?
सावकाश जा आणि मॅसेज कॉल करा रे.
हो चल मग, सावकाश आहे तू पण.
हो.
हा चला, गणपती बाप्पा मोरया.
हा हा.
चला
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
आपण
नऊला पाच मिनिटं आहेत, सात वाजता निघणार होतो, पाठी पुढे होता आणि ट्रॅफिक आज लागणार आहे बहुतेक आम्हाला. आम्हाला पळसे पडायला खूप जाम दाखवत आहे. पुढे हायवेला तर तशी तेवढी जाम दाखवत नाही, पण आम्ही कळंबोलीवरून जाऊया ना आपण, आणि आपण पाली मार्गे जाऊया काय?
हा कळंबोली पाली मार्गाने जाऊ.
तर मी पाली मार्गे चाललोय, तर आपल्याला थोडं अंतर वाढतं पण खड्डे वगैरे नाही आहेत, लवकर जाऊ जरा.
पाली मार्गात लवकर जाऊ आपण. हा, लवकर जाऊ.
आम्ही आता पुणे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडलाय आणि आमच्या इथं घर दिसत असेल ना आपला, इथून घर दिसत असेल काय ते बघ समोर घर आपलं, बघितलं का घर दिसलं काय बद्दल? हे बघ आपल्या वॉटरफॉल दिसतात ना आपल्या घरून. हा मस्त मस्त, बघितलं का पाहिजे?
हा, ते असं नाव लिहिलेलं त्या घड्यावर.
हा तुला झोप येते की काय? जरा बघायचं बाहेर ना प्रज्ञा. वातावरण मस्त झालंय आणि या वातावरणात प्रवास करायला पण छान वाटतंय. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचा आपला प्रवास आहे. आपण खालापूरला लेफ्ट घेणार आहोत, नंतर पाले रोड लागेल. तो रस्ता मागच्या वेळेस मी बाईकवरून प्रवास केलेला, तर खड्डे तेवढे काय नव्हतेच काय, छान आहे रस्ता तो.
इकडे धुकं किती पकडलं बघा. आणि आम्हाला इकडे दृश्य एकदम भारी भारी दिसत आहेत, म्हणजे रस्त्याला धुकं, वॉटरफॉल, पूर्ण निसर्गमय वातावरण आहे इकडे. आणि पाऊस आज दिवसभर असणार आहे, पूर्ण खूप धरला बघा या साईडला पाऊस.
ब्रिजवरून जाणार.
टोल प्लाझा आपल्याला इथून पूर्णच लाईट आहे ना, लेफ्ट आहे ना आपल्या इथून टोल प्लाझा. इथे आपला टोल लागतोच कंपल्सरी.
किती कट झाले भाऊ? तीनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये टोल आहे. हा बघा लेफ्ट आहे इथं. पोलिसांचे बंदोबस्त पण आहे तिकडे. काळोख झाला बघा पूर्ण, पाऊस कसला धरलाय बाप रे.
पाऊस पण पाहिजे पण ना, मध्ये बंद झालेला पाऊस.
हा
पाऊस पण लागला पाहिजे थोडा.
या वर्षी असेल गणपतीला पाऊस.
हा.
पाऊस आहे, एवढा मुसळधार पाऊस पडतोय ना की समोर तर दिसत नाही काय. पाली रोडला आता ना इकडे चक्का जाम आहे, म्हणजे जरा पोलीस वगैरे आले तिकडे. रात्री ते इथे खूप जाम असणार आहे. आम्ही थांबलो एका हॉटेलात इकडे पाली रोड लागल्यानंतर. पुढे जाणार होतो आम्ही, पण म्हटलं जाऊया इथूनच नाश्ता करून जाऊया, कारण वाजलेत बरोबर साडे दहा. आमचा एक तास गेला इकडे तिकडे सी एन जी भरताना, हवा भरताना. तिकडे मी घेतलाय मेदूवडा, मेदूवडा घेतलाय. अजून काय घेतलंय?
डोसा घेतलाय, मसाला डोसा घेतलाय.
हा, मसाला डोसा घेतलाय. अजून येतोय काय ऑर्डर येते?
काकांचा येतोय अजून.
वडा उसळ येतोय,
हा, वडा
हा, वडा उसळ येतोय.
वडा उसळ येतोय.
वडा उसळ फेमस आहे त्यांची.
उसळ पाव येते.
हा,
वडा उसळ. चला चांगलं पोटभर नाश्ता करून घेतो सगळेजण. झालं ना? हा बघा खातोय कसा डोसा.
नाश्ता झालाय, चहा पिऊन घेऊया. या चहा प्यायला.
चहा पितो.
टीचर
टीचर्स <laughs> आमचे कापसे साहेब एकदम गमतीशीर आहेत, म्हणजे आमचे ट्युनिंग चांगले जमते. दोन वर्ष झाले असेल ना आपले कॉन्टॅक्ट. आमचे कॉन्टॅक्ट पण कसे माहिती आहे का, उबेरच्या माध्यमातून. उबेर बुक केलेला आम्ही.
ओला
हा ओला. अं, कुठे तेव्हा गेलेलो? उलवेला, उलवे गार्डनला गेलेलो.
गार्डनला, उलवे गार्डनला.
तिथून आमची ओळख झाली. ते पण खेडचे आहेत. आम्ही थांबलो होतो या हॉटेलला, हॉटेल सुमन. हे मुंबईतनं गावी जाणार सगळे चाकरमानी.
काय कर चाकरमान आहे आपण.
हा, चाकरमानी आपण. सगळ्या बॅगा वगैरे.
सणाला चाललोय गणपतीला.
चला आपल्या इथे खूप टाइम झालाय, म्हणजे खूप वेळ गेला. आम्ही जसं अपेक्षा केली त्या हिशोबाने जास्त टाइम झाला आमचा. जाऊया. चला खाऊ पण घेतला गाडीत खायला इकडे.
चला ए, गाडीत बसतो.
चला गाडीत गाडीत खायचं, इकडे नाही. तर नाश्ता वगैरे केला तर मस्त. त्यामध्ये जरा अर्धा एक तास गेला, पेट्रोल भरला, सीएनजी भरला, गाडीत हवा भरली, सगळं गेलं. आता सगळं फ्रेश वगैरे झालोय आणि आता नॉनस्टॉप जाणार आता इथून आम्ही. बाजूला झोप आला आता. परत पाऊस सुरू झाला. पाऊस तर कंटिन्यूच आहे, थांबायचं का नाव घेत नाही. मध्ये थांबलेला, परत सुरू झाला. कुडाळनंतर एकदम असा रस्ता लागतो, एकदम घनदाट जंगल, एकदम मस्त वाटतं एकदम.
गाणी म्हणा पण गाडीतल्या प्रवासात गाणी चालते ना. गाणी असली तर
एक नंबर वाटत ना.
हो, एक नंबर.
हा एकदम पाली रोड आहे, एक नंबर रस्ता आहे.
सर्व भारी वाटतंय. हा,
आणि बाहेर मस्त सगळा निसर्गाचा आनंद घेत घेत चाललोय आम्ही.
खूप मस्त वाटतंय. आणि सोबत अं, गाणी लागली ते आणखीन भारी वाटतंय.
हा, प्रसन्न वातावरण वाटतं एकदम, प्रवास करायला मस्त वाटत. निमुळता रस्ता आहे, म्हणजे जास्त मोठा नाही आहे, मध्ये मध्ये फॉरेस्टची जागा इकडे.
अं, रस्त्यावरच बसलेली पुरं एस टी जात होती.
हा, त्या रस्त्यावर प्रवास करताना एक वेगळाच फील असतो एकदम. आपला पाली खोपोली पाली रोड, खालापूर पाली रोड. परळी गाव लागलंय, परळी. आणि परळी हे मार्केट आहे. गणपती निमित्त इकडे पण खूप रेलचेल आहे सध्या. थोडंसं इकडे म्हणजे मुव्हिंग, स्लो मुव्हिंग आहे. परळीवरून पण आपले बरेच सारे आजूबाजूला मंडळी आपले व्हिडिओ बघत असतात. मागच्या वेळेस व्हिडिओ केला तर बरेच जणांनी सांगितलं होतं आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो. आणि गणपतीच्या उत्सवामध्ये किती जरी रस्ते चांगले झाले ना तरी पण जाम लागणारच आहे, कारण खूप सारी मंडळी गाव येतात ना चाकरमानी सगळेजण, एवढा लोड घेऊ शकत नाही. ट्रेन, गाड्या, बस, प्रायव्हेट सगळं, विमान वगैरे सगळं फुल,
अर्धी मुंबई खाली
पूर्ण मुंबई खाली होते. मुंबई खाली करायची ताकद फक्त ह्या कोकणकरांचीच आहे. म्हणजे खास करून चाकरमानी गेले गावी ती पूर्ण मुंबई खाली होते. दापोलीतल्या बघा गौरी शंकरच्या गाड्या तीन गेल्या आहेत इथून, म्हणजे ह्या गाड्या गावाला लेट पोचलेल्या आहेत, काल रात्री सुटलेल्या आहेत, ह्या परत आज रात्री निघतील. आज आणि उद्याला सगळे लोक निघणार आहेत पूर्ण. उद्याला तर बघायला नको, आज पण गाड्या खूप लेट झाल्या. म्हणजे गावाला बघा बारा वाजले ते रिटर्न यायला ना, सकाळी लेट पोहोचले असतील त्या पण. आम्ही पोहोचलोय पालीला पोहोचलो आता. इकडून गेलो की डायरेक्ट वाकणला जाऊ आपण, इथूनच जाऊया डायरेक्ट मानगावला बाहेर पडू आपण. गणपती बाप्पाचं मंदिर आहे इकडे, महडचा गणपती आपला, पालीचा गणपती. आपल्याला ह्या रस्त्याने जायचा आहे, एकदम छोटा रस्ता आहे पण हा बेस्ट रूट आहे पुढे जाऊन. गणपती बाप्पाचं एक गेट आहे इकडे बघा, मंदिर आहे, दर्शन घ्या बाहेरूनच. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पालीवरून तुम्ही हा रस्ता पकडाल ना, म्हणजे निजामपूर मार्ग आहे डायरेक्ट मानगाव जायला, एक नंबर रस्ता आहे, सुपर रस्ता आहे एकदम. पुढे गावा लागतात रवाळजे, पाटणूस, भारजे, नांदगाव गावा लागतात तिकडे पुढे. गाडीचा कलर मस्त आहे.
एस टी कसली येते साईड साईड एकदम.
हम्म. असंच खेळत मळत आणि हिरवागार एकदम मस्त थंड थंड <laughs> गाडी पण चालवायला मस्त वाटते एकदम, एकदम जबरदस्त.
झाडं पाहिजे. हा, कसा प्रवास होतो तो वाटत, प्रवास कसा होतो माहितीच नाही पडत. हा, छान वाटतं ना एकदम. आणि रस्त्यामध्ये एवढी गुरं आहेत ना, बाप रे.
अशीच हो.
या रस्त्याला येताना सांभाळून या तुम्ही, म्हणजे पालीवरून निघाल ना पुढे तर रस्त्याला खूप गुरं भेटणार आहेत तुम्हाला. रस्त्याला एवढी गुरं आहेत ना, विचार नाही करू शकत, खूप गुरं आहेत. अरे काय रस्ता बिस्ता काय ऐकाय तुम्हाला. आपण पोचलो आता निजामपूरला, बरोबर एक वाजला निजामपूरला पोचलोय. मानगाव इथून आपल्या जास्त काय नाही, पंधरा मिनिटाचा अंतर आहे. उठला काय गावाला आपला? उठतोय झोपतोय उठतोय झोपतोय, काय करतोय त्यालाच माहिती. मग पाऊस आणि ऊन पावसाचा खेळ सुरू आहे सध्या. पाऊस पडतोय मध्ये पंधरा मिनिटं, परत पंधरा मिनिटं ऊन. मार्केट बघा, मार्केट, फ्रुट्स, गणेशोत्सवाची सगळी तयारी, सगळ्यांची लगबग आहे, खरेदी वगैरे. पदूची डोलकी आणावी आपण गावाला.
ती लावली नाही आपण.
हा तेच. बरोबर सव्वा एक वाजता आम्ही पोहोचलोय मानगावच्या इकडे फाट्याजवळ, जिथे निजामपूर फाटा, पुण्याला जायचा जो रस्ता आहे ना निजामपूर ताम्हिणी घाट मागे, त्या रूटने आम्ही आलो आणि आमचं बऱ्यापैकी अंतर वाचलं आणि खड्डे जरा पण नाही का लागले. वळणा वळणाचे रस्ते आहेत, थोडा घाट रस्ता आहे पण छान आहे. तुम्हाला सजेस्ट करू शकतो की या रस्त्याने तुम्ही येऊ शकता. खूप छान आहे रस्ता ना साहेब, खूप मस्त रस्ता आहे.
खूप खूप छान,
आम्ही मानगावला पोहोचलोय आणि इकडे गाड्या म्हणजे थोड्या जात आहेत पुढे पुढे, एकदम पण जाम नाही आहे. पोलीस आहेत म्हणून तर सगळं व्यवस्थित चाललंय जरा, आणि तर इथे जाम असतं इथे. मानगावचा परिसर, मार्केट. आपण इथून राईट मारूया, झाला येतो की नाही. फुल पब्लिक जाम आहे रस्त्याला. चला तर इथून आपल्याला रस्ता लागलाय गावचा, म्हणजे मुंबई गोवा हायवे मी सोडलाय. खऱ्या अर्थाने जे ट्रॅफिक लागते तो रस्ता संपलाय. आता पुढे तर काय रस्त्याला ट्रॅफिक नसणार आहे. तर इकडेच आम्हाला एक वीस झाले. आम्ही थांबलो त्या मानगाववर राईट मारल्यानंतर एका पेट्रोल पंप जवळ, जिकडे फ्रेश वगैरे होऊया, वॉशरूम आहे. आणि पाऊस गावाला येऊन तर मस्त वाटतं ना वातावरण.
मस्त वातावरण हे बघा ना, बाजूला एक हिरवगार एकदम मस्त हिरवगार आहे एकदम.
हा हिरवगार आहे आणि ढग पण मस्त एकदम आहे, एकदम क्लिअर.
हा, मध्येच ऊन होतंय.
मध्येच पाऊस येत आहे, मध्येच ऊन येत आहे आणि अशा वातावरणात प्रवास करायला पण मस्त वाटत आहे.
मस्त मस्त.
आमचा माहितीच नाही पडला, माहितीच नाही पडला.
ड्रायव्हिंग कशी गेले दोनशे किलोमीटर झाले माहितच नाही पडले.
तर आमच्या इथून गाव डॉट मला वाटतं एक ऐंशी किलोमीटर आहे.
हा,
तर आम्हाला एक मंडणगडला थांबायला लागेल पाहिजे जरा, थोडासा शॉपिंग वगैरे करू. राहायला गेलेलं प्रांजूचे वौसाचे सुप सुपड्या घ्यायच्या आहेत, सुपड्या घ्यायच्या आहेत, तर ते थोडं खरेदी करू, नंतर जाऊ आपण.
सुपड्या सुपड्या. हं.
तुम्हाला तर वस्तीच करावं लागेल.
मला तर वस्ती आहे आज, आज वस्ती आहे माझी.
आज वस्ती आहे, आज आज वस्ती मस्त एकदम एन्जॉय करूया गावाकडचं वातावरण.
<laughs> हम्म.
किती मस्त वाटतं ना बघा, माइंड रिलॅक्स होतं एकदम गावी. वरती ढग वगैरे मस्त वाटतात एकदम.
हम्म.
फ्रेश होऊन घ्या फटाफट.
पोचलोय मी आता आंबेतच्या पुलावर. आंबेतच्या पुलावरचा नजारा बघा. आणि वाजलेत सव्वा दोन वाजायलेत. बोरथळ बोरवली गाडी आली बघा. लेट आहे गाडी पण बोरथळ बोरवली. चला पोचलो पदू आपण मंडणगडला, आपल्या गावात आलो आपण. उतरायचं हा नाही आला गावात आलाय बघ बघ दापोली लिहिलेले आहे मंडणगड आहे बघ. झोप झाली पूर्ण मंडणगड.
नाही ना, कुठे आलो आपण? नाही म्हणजे
पावणे तीन वाजले. आपल्याला गाडी पुढे जावं लागेल तिकडे मार्केटमध्ये, इथे जाम असेल स्टँडच्या तिकडे लावा पुढे. मंडणगड मंडणगड कुठे लेफ्टला सरळ का सरळ.
म्हणजे आहे
फ्रूटवाले बघ इथं पूर्ण खचाखच भरलेले आहे सगळे.
दोन सुपारी
जाम झाले बघ पूर्ण आहे बघ. स्टँड जाम झाला इकडे. हे बघ गाड्याच गाड्या झाल्या. मंडणगडला बाजारपेठेत उतरलोय. जवळजवळ एक तास गेला आम्ही इकडची सगळी कामं केली आणि आता किराणा घ्यायला आलोय. इकडे आम्ही सामान घेतलं किराणा. बघा एकदा काय राहिला का त्या टायमाला गावाला खरेदी झाली आमची बघा.
हिशोब करा.
कांदे बटाटे
गावच्या दुकानदारांना पण सपोर्ट.
एक हे द्या, सर्फ पावडरचं एक द्या,
नारळ घेतलेत,
छोटा पाकिट,
अर्धा मध्ये देऊ का एक मध्ये?
अर्धा अर्धा द्या.
दहा नारळ घेतलेत, कांदे बटाटे बाकी सगळं घेतलं बघा इकडे. इकडे काका आहेत, काकांकडे आम्ही सुपं घेतले. त्यांच्याकडे सुपं बारा महिने असतात, चुली वगैरे पण यांच्याकडे मागच्या टायमाला घेतलेली. तर आम्ही दहा सुपळ्या घेतल्यात.
तुम्हाला सूप किती?
तर ही ऐंशी रुपयाला पडली आम्हाला सुपडी. मुंबईला पण तेवढाच रेट आहे.
हे घ्या
शंभरवाली घेऊ ना.
बघा,
आमचे हे फ्रूट राहिलेले घ्यायचे. काय काय घेतलंय?
मोसंबी घेतले, संत्रा घेतले आणि पेर
संत्रा, मोसंबी, अंजीर आणि पेर बीर काय काय घेतलंय.
पेर पेर आणि हे घेतले.
चला thank you दादा, भेटू.
सुप कुठे आहेत? आहेत ना, दिले दिले.
दिले पैसे दिले ना. मंडणगड सोडलाय, गावचा रस्ता पकडलाय, वळणा वळणाचे रस्ते. देवारे पोचलाय मी आता. प्रज्ञा आला गाव आपला गावाला,
आला ना आपला आला पदूचा
वधूच्या गावाला.
पदूचा गाव आला. देऊळ दिसला आपला.
चला फायनली गावात एंट्री करताना माता वगैरे पसवायला झाली तयार वाटतं. फायनली एंट्री गावात. अजून कोण मुंबईकर जास्त दिसत नाही आलेले. उद्याला सगळे येतील, दोन दिवसात पूर्ण गाव भरणार आहे. फायनली पोहोचलो आम्ही आमच्या गावी आणि वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा, सहा वाजायला आलेत. तर आम्हाला लेट यासाठी झालं की दोन तास आमचे पूर्ण मंडणगडामध्येच गेले, कारण खूप सारे काम होते तिकडे, ते केलीत. आणि आता इथून मामीने आपण सोडायचं साखरीला.
अरे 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 पोचला एकदा पोचला,
एकदाचा पोचलो,
हा घे चप्पल.
एकदाचा पोचलो आम्ही.
वडापाव आला बाहेर.
हो हो.
<laughs>
पोचली बाय, पोचली पोचली, गावी आली.
पोचली पोचली संध्याकाळची पोचली घरी एकदाची.
काळोखाच्या अगोदर.
हम्म, आता आम्ही जातोय सामान उतरून आईला सोडून येतो साखरेला आणि मग मी परत रिटर्न येते.
हां ओके. आता आईला बोलवायला लागेल कारण गावात फोन लागत नाही. फोन लाग मंडणगड खाली आलो की फोन बंद.
जा पांचू पटकन.
प्रांजू जाईल आजीला बोलवायला, त्याला सामान तोपर्यंत उतरून घेतो.
आणि तू पण
आणि घरी पोचल्यानंतरच आता गावाला वातावरण पावसासारखंच झालं, एकदा पाऊस येऊन दोनच आहे.
हे हे पडेल.
आंबवली झिरो किलोमीटर हे जाऊन अर्धा तासामध्ये येतील बरोबर.
येते सोडून. हो.
पाऊस येणार जोरात, त्याच्या अगोदर सामान घेऊन जाऊया. हा आला पण, आला आला पाऊस आला जोरात. छत्री पण आली ना. घरी पोचलोय आणि पूर्ण पाऊस. एक पहिल्या फेरीमध्येच भिजवला आम्हाला. आई गेले खाली, मी पण जातो खाली. एक बास्कर राहिला अजून, ते घेऊन येऊया. आणि दोन फेऱ्या झाल्या तशा. <laughs> गावाला समाधान आहे. आणि पाऊस खूप धरलाय, म्हणजे साडेसात पर्यंत उजेड असतो तसा गावाला, पण ह्या टायमाला पावणे सहा वाजेपर्यंतच काळोख पडला होता. एका साईडला उजडते जरा परत, बघा इकडे, आणि एका साईडला काळोख काळोख आहे बघा. तर गावचं घर आपलं, आम्ही लावलेले पावसामध्ये सगळी ही रानभाजी, आपली दारची भाजी आणि भेंडी वगैरे मस्त झाली झाडा मला. आता हे तुम्हाला दाखवेन उद्यानंतर. सगळ्यात पहिलं आपण जरा रिलॅक्स होऊ, जरा राहिलेलं एक सामान घेऊन या पटकन. फायनली पोचलोय घरी, या चहा प्यायला.
चहा पितोय आता फायनली बरं वाटतंय घरी आल्यावरती.
पण हो, आमचे साहेब पण तिकडे वस्ती आराम करणार आहेत निवांत.
अरे बापरे,
आणि मस्त तो प्रवास छान झाला, गाडी पण छान झाली त्याने आणि कम्फर्टेबल.
त्यांना थकल्यासारखं झालं असेल आज.
थकला झाला.
आणि ते गाडी नेहमी मस्त चालवतात,
हो हो, नाही गाडी छान आणली तुम्ही.
मस्त. आणि
आपण त्या रूटने आलो म्हणून तर ट्रॅफिक मध्ये अडकला झालं असतं.
आपण अजून पोचलो नसतो.
पोचलोच नसतो.
पोचलो नसतो. तर चला मंडळी, घरी पोचलेलो आहे. आता पुढची सगळी तयारी आणि उद्याला मला गणपती बाप्पाला आणायचं आहे पलीकडे आमच्या केळशी गावी. तर पाठ दिलेला असतो तो आणायचा आहे. तर तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ प्रवासाचा कसा वाटला? खूप खूप शूट झाला आहे, माहिती आता केवढा व्हिडिओ बनवेल, मला एडिटिंग करायला खूप टाइम जाणार आहे.
ओके.
दोन तासाच्या वर शूट झाला व्हिडिओ, काय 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 शूट करायचं, हे पण चांगलं आहे ते पण चांगलं आहे. पण प्रवासाची एक वेगळी ओढ असते आणि तुम्हाला पण एक आपल्या गावचा व्हिडिओ बघायचा असतो गावाकडे जाताना, कोकणात कशा प्रकारे गणपतीला जाताना. हा व्हिडिओ आपला दरवर्षी एक तरी अस म्हणजे असतोच एक.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये सगळे दिसते, पुढच्या व्हिडिओमध्ये अण्णा पण दिसेल.
Bye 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 bye.
उद्या येईल अण्णा. Bye bye, see you, take care.